साप हे नाव ऐकताच ज्याची छबी डोळ्यासमोर येते, गैरसमज, श्रद्धा अंधश्रद्धा, वेगवेगळ्या भाषांमधील चित्रपटसृष्टी, कथापुराण या सर्व गोष्टी ज्या सापाच्या भोवती फिरतात असा सर्वात देखणा आणि सुंदर पण तेवढाच काळजाचे ठोके चुकवणारा साप म्हणजे भारतीय नाग. भारतीय नागाला इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा म्हणतात. स्पेक्टिकल म्हणजे चष्मा. नागाच्या फण्यामागील चष्म्याच्या आकाराची नक्षी असते, यामुळेच याला स्पेक्टिकल कोब्रा किंवा चष्मेवाला नाग असे म्हणतात. नागाची मुख्य ओळख म्हणजे त्याचा फणा, जो मानेजवळील बरगड्या व त्वचेचा एक भाग आहे. जेव्हा भीती वाटते किंवा राग येतो तेव्हा नाग फणा काढून उभा राहतो. मानेच्या स्नायूंच्या आकुंचनाने दोन्ही बाजूंच्या बरगड्या फाकतात आणि त्यांच्यावरील त्वचा ताणली जाऊन फणा तयार होतो. त्यामुळेच तो देखणा वाटतो, तसे त्याबद्दल भीतीही वाटते. तपकिरी, फिक्कट पिवळसर, काळा, राखाडी रंग, डोकं थोडंसं मोठं, मोठे मोठे डोळे, गोल बुबुळ, तोंड निमुळतं असल्यामुळे त्याला दोन भिन्न दिशांना दिसतं. याचाच फायदा गारुडी घेतात. फण्याच्या समोरील बाजूने दोन काळे ठिपके, मागील बाजूने इंग्रजीमधील यू किंवा व्ही अक्षरांसारखं चिन्ह स्पष्ट दिसतं. त्याच्यावरती पांढरी किंवा पिवळसर रंगाची किनार असलेले दोन काळे ठिपके असतात. यालाच लोक दहाचा आकडा असे म्हणतात. या नक्षी प्रत्येक नागाला वेगवेगळ्या असतात. पूर्ण वाढ झालेल्या नागाच्या फण्यावरील नक्षी पुसट होत जाते, तर काहींची नाहीशी होते. नवजात पिलांमध्ये मात्र या नक्षी स्पष्ट दिसतात. चालताना नाग फणा मिटून घेतो, त्यामुळे हा आकडा दिसून येत नाही. मात्र काही नागांचा स्पष्ट दिसतो. पूर्ण वाढ झालेल्या नागाची लांबी साडेपाच ते सहा फुटांपर्यंत असते. त्याची शरीररचना ही बऱ्याच सापांशी मिळतीजुळती असते, त्यामुळे बऱ्याच लोकांना न नाग ओळखण्यास गफलत होते. नाग दिनचर आणि निशाचर दोन्ही आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीनही ऋतूमध्ये तो आढळतो. नागाच्या खाद्यामध्ये उंदीर, घुशी, बेडूक, पक्ष्यांची अंडी, पिल्ले, घोरपड, खारी. कधीकधी तो इतर सापांसोबत नागही खातो.
नागाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. गव्हाप्रमाणे दिसणाऱ्या खवले रंगामुळे त्याला गव्हाळ्या असंही म्हणतात. गुजरात, मध्य प्रदेश, पंजाब, राजस्थानमध्ये काळसर रंगाचे नाग आढळतात. नाग सगळीकडे आढळतो. घनदाट जंगले, माळराने, गवताळ प्रदेश, शेती, पडकेवाडे, घराजवळ असणारे सरपणांचे ढीग, उंदीर घुशींची बिळे, झाडावरही तो उत्तमरित्या चढू शकतो. नाग स्वभावाने खूप भित्रा असतो. भिल्यानंतर एका जागी फण काढून उभा राहतो आणि फुस असा फुत्कार सोडतो. फुत्कारत असताना कधी कधी त्याचे पूर्ण शरीर थरथरते. नाग हा एकमेव प्रतिकात्मक उभा राहणारा साप आहे जो डिवचला गेला असता एकाच ठिकाणी फण काढून उभा राहतो. त्यामुळे तो शत्रूच्या तावडीत लगेच सापडतो. नागाला नैसर्गिक शत्रू खूप आहेत. शिकारी पक्षी, मुंगूस, घोरपड आणि सर्वात मोठा धोका आहे माणसांपासून. नाग आणि मुंगसाला भांडण करताना आपण नेहमीच पाहत असतो. नाग हे मुंगसाचे नैसर्गिक खाद्य आहे. नाग नागिनीचा मिलनकाळ हा जानेवारी ते मार्च दरम्यान असतो, पण यांचे जुळे सहजासहजी नजरेस पडत नाहीत. भांडण करताना मात्र नाग बऱ्याचदा दिसतात. त्यांच्या भांडणामध्ये विषप्रयोग जरी होत नसला तरी एकमेकांना मात्र रक्तबंबाळ करतात. त्यात एखाद्या नागाचा मृत्यू पण होतो. मार्च ते मे महिन्याच्या दरम्यान मादी सात पासून तीस पर्यंत अंडी देते. या संख्येत तफावत होऊ शकते. अंडी घातल्यानंतर त्या अंड्यांचे रक्षण करते व ती उबवते. पिले निघण्याच्या काही काळ अगोदरच मादी तिथून निघून जाते. त्यातून जन्माला आलेली पिले चिडखोर व पूर्णतः विषारी असतात. सर्पदंश हे भिलेल्या सापांपासूनच होत असतात.
नाग फणा काढून किंवा फणा मिटून सुद्धा चावू शकतो. दंश झालेल्या जागी दोन दातांच्या खुणा दिसतात. तीव्र जळजळ होते आणि सूज यायला लागते. कधीकधी पोटात आणि सांध्यांमध्ये वेदना व्हायला लागतात. शरीरात शरीर सुस्त होते. डोळ्यांच्या पापण्या जड होतात. प्रयत्न करूनही डोळे उघडता येत नाहीत. घसा कोरडा पडतो, तहान लागते आणि श्वास घ्यायला त्रास होतो. लाळ गळू लागते, उलट्या होतात. हळूहळू नाडी मंदावते. लवकरात लवकर उपचार न मिळाल्यास श्वसनक्रिया बंद पडून माणसाचा मृत्यू होतो. भारतीय संस्कृतीमध्ये याला श्रद्धास्थान मानले जाते. त्यासाठी नागपंचमी हा सण देखील साजरा केला जातो. त्याची पूजा केली जाते. त्या दिवशी शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचं जमीन उकरण्याचं काम केलं जात नाही. गवतासोबत एखादा साप कापला जाऊ नये यासाठी कोणतेही हत्यार चालवले जात नाही. नागपंचमी हा दिवस म्हणजे सापांसाठी एक संजीवनीच आहे. त्या दिवशी का होईना साप मारला जात नाही. बरेचसे साप भीती आणि अंधश्रद्धेपायी मारले जातात. सर्पदंश हा जरी गहन प्रश्न असला तरी सापांचं असणं हे भविष्यात खूप गरजेचं आहे. त्यासाठी सर्पमित्र, प्राणीमित्र जीवाची शर्थ करत प्रयत्न करत आहेत. पण त्यासाठी स्वतःची काळजी घेत सर्वांनीच पुढाकार घेणे गरजेचे आहे. सर्पदंश, प्रथमोपचार, अंधश्रद्धा यासारख्या रोचक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.